लातूर जिल्ह्यातील औसा पंचायत समिती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कारण आहे सरकारी कर्मचाऱ्यांची शिस्तभंगाची सवय. दररोज साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत कर्मचारी ऑफिसात पोहोचत नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत.
लातूर जिल्ह्यातील औसा पंचायत समिती कार्यालय सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस वाजता सुरू होतं. हे सरकारी कार्यालय, पण येथे वेळ पाळणं दुर्मिळच झालंय. नागरिकांचे म्हणणे आहे की बहुतेक कर्मचारी साडेदहा ते अकराच्या दरम्यानच कार्यालयात दाखल होतात. या उशिरामुळे नागरिकांची सरकारी कामं थांबतात आणि दिवसभर त्यांना प्रतीक्षा करावी लागते. पंचायत समिती औसा येथील अधिकृत कार्यालयीन वेळ सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस ते सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. सरकारी नियमांनुसार कर्मचारी किमान नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत कार्यालयात उपस्थित असणे अपेक्षित आहे, पण प्रत्यक्षात अनेक कर्मचारी या वेळेचं पालन करत नाहीत. दरम्यान केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे की पंधरा मिनिटांपेक्षा जास्त उशीर झाल्यास कर्मचाऱ्यांचा अर्ध्या दिवसांचा पगार कपात होईल. हा नियम सर्व शासकीय कार्यालयांसाठी लागू आहे. त्यामुळे औसा पंचायत समितीतील कर्मचारी प्रशासनाच्या रडारवर येण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबाबत प्रशासनाने लक्ष घ्यावे अशी मागणी केली आहे. सरकारी कार्यालय ही नागरिकांच्या सोयीसाठी असतात, पण जेव्हा कर्मचारीच वेळ पाळत नाहीत तेव्हा नागरिकांच्या विश्वासावर परिणाम होतो. औसा पंचायत समितीतील ही परिस्थिती बदलण्यासाठी प्रशासनाकडून ठोस कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.